महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्हा स्क्रॅप असोसिएशनचे अध्यक्ष मोहम्मद रफीक सौदागर यांनी जिल्ह्यातील सर्व स्क्रॅप असोसिएशनच्या सर्व सदस्यांची बैठक घेऊन व सर्व सभासद व स्क्रॅप व्यापाऱ्यांच्या सहमतीने आमदार डॉ राहुल पाटील यांना जाहीर पाठिंबा, तर परभणी जिल्ह्यातील जिंतूर, पाथरी, गंगाखेड विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी स्क्रॅप असोसिएशनचे अध्यक्ष मोहम्मद रफीक सौदागर, उपाध्यक्ष सय्यद खिजर अहमद, सचिव सय्यद अन्सार, सय्यद मस्तान आदी सहित जिल्ह्यातील सर्व सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.